नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि सकाळचे 11:30 वाजलेत. आता आपण 11 वाजता लॉग इन केलं होतं निगडीमधून आणि पहिलीच बुकिंग घेऊन आलो आपण इकडं सेक्टर 12मध्ये PMRD Bhosari. तर इथं ड्रॉप केले. आता ओलाची बुकिंग मिळाली होती आपल्याला, निगडीमधून रुपयाची बुकिंग होती ती आणि इथं ड्रॉप केले. आता PMRDला थांबलो इथं 10 मिनटं झालेत, काय बुकिंग तर काय भेटत नाही. खूप दिवसांनी आज video बनवतोय. तर आज आपल्याला 4 वाजेपर्यंत काम करायचं आहे, 4-5 वाजेपर्यंत. संध्याकाळी जरा लवकर जायचं घरी. आज सकाळी पण उशिरा निघालो होतो, शनिवार होता त्यामुळं म्हटलं थोडा उशिरा जावं. सकाळी पण एवढं काय बुकिंग नसतात कधी शनिवार रविवारला, तर त्यामुळे 11 वाजता निघालो होतो, 11 पावणे 11ला निघालो होतो. तर आपल्याला घरातूनच आपण एक बुकिंग ॲक्सेप्ट केली ओलाला 142 रुपयाची. तर आता ड्रॉप केले तर PMRDमध्ये सेक्टर 12मध्ये आणि बघूया आता इकडनं कोणती बुकिंग मिळते. 4 वाजेपर्यंत थांबणार आहे आज. तर चला आज शेवटपर्यंत video बघा पूर्ण, नक्की आवडेल तुम्हाला. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
तर मित्रांनो, आत्ता आलो आहे आपण बघा जाधववाडी CNG pump. PMRDच्या तिकडं होतो आपण, पण तिकडनं काय बुकिंग तर काय आपल्याला मिळाली नाही. MT यावं लागलं आपल्याला CNG पंपाच्या इथं जाधववाडीला. गाडीतला CNG पण संपला होता, म्हणून म्हटलं CNG भरून घ्यावं, गर्दी पण नव्हती. तर लावली आता गाडी CNG भरायला. बघूया आता कितीपर्यंत CNG बसतोय आपला. 350च्या आसपास होणारच असं वाटतंय, कारण पूर्ण गाडी खाली झाली होती. आणि इकडून आता आपल्याला एक पिंपरीच्या का कोणती तरी उबेरला बुकिंग मिळाले आणि CNG पण बसतोय आपला 340च्या आसपास बसेल असं वाटतंय मला. तर ठीक आहे, 300. तर मित्रांनो, आत्ता बघा आपण आलो आहे मोहननगरला, चिंचवड. PMRDच्या तिकडं होतो. तर PMRDवरून आपल्याला बुकिंग तर काही मिळाली नाही. तिथून आपण आलो जाधववाडीला, CNG भरला आणि जाधववाडी CNG पंपाच्या तिथून आपल्याला एक बुकिंग मिळाली पिंपरी गोकुळ हॉटेल, कोणतं तरी हॉस्पिटल आहे तिथं. आणि त्या हॉस्पिटलपासून आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली मोहननगरची. आपण जाधववाडीवरून जी सोडली तिचं झाले होते काहीतरी 117 रुपये झाले होते. आणि तिथून आपल्याला गोकुळ हॉटेलच्या तिथूनच दुसरी बुकिंग मिळाली पिंपरी रेल्वे स्टेशनला आतमध्ये रस्ता जातो तिथून मोहननगर डबल ट्री हॉटेलच्या इथं समोरच होंडाचं शोरूम आहे. तर तिथं ड्रॉप केले आता होंडाच्या शोरूमच्या इथं. 12:30 वाजलेत आता. बुकिंग खूप कमी आहेत सध्या. सकाळी थोडं होते बुकिंग, पाऊस चालू असल्या की थोडे थोडे असतात बुकिंग, पण आता सध्या पाऊस कमी आहे, थोडं उन्हाचं वातावरण असं ऊन येईल असं वाटतंय आता. तर पाऊस असल्यावर बुकिंग असतात, आता सध्या कमी आहेत बुकिंग. तर स्टेशनला जाऊन थांबतो तिकडं आता खाली हायवेला, बघूया तिकडनं काय मिळाले तर, नाहीतर मग डायरेक्ट मग मेट्रो स्टेशनला जाऊया. तर चला बघूया, आज आपल्याला कवर करावं लागेल 4:30, 4, 4:30पर्यंत. तर चला बघूया राहासोबत, बघूया कितीपर्यंत आजचं टार्गेट होतं आपल्याला. video च्या शेवटी तुम्हाला टार्गेटचे डिटेल देतोच तुम्हाला. तर मित्रांनो बघा, फायनली आपण आता वापिस जाधववाडीलाच आलोय. आपण जाधववाडीमधूनच गेलो होतो तिकडं पिंपरी, आणि पिंपरीवरून मोहननगर, आणि मोहननगर वरून परत पुन्हा ओलाचीच बुकिंग घेऊन आलोय जाधववाडीला, स्पाईन रोडला, इथं CNG पंपाच्या वरच्या साईडला हायवेला व्हेनस म्हणून हॉस्पिटल आहे इथं. तर तिथे ड्रॉप केले. आता ओलाची एक बुकिंग घेऊन आलो होतो, काहीतरी 72 झाले, 72 रुपये त्यांचे. तर इथं ड्रॉप केले आता. ऊन गरमी वाढली आता. तर बघूया आता इकडनं काय बुकिंग तर काय वाजत नाही. 10 मिनटं झाले थांबलो इथं. तर भेटली तर ठीक, नाहीतर मग पुन्हा जावं लागेल आपल्या तिकडं शाहूनगर साईडला, नाहीतर मग घरकुलला तिकडं. इथून वाजेल बुकिंग तसं, पण थोडं थांबावं लागेल. फक्त थोडं 10-15 मिनटं थांबतो आणखीन. बुकिंग भेटली तर ठीक, नाहीतर लोकेशन चेंज करावं लागेल. तर आपण इथं आता थांबलो होतो आणि आपल्याला इथून आता एक लोकल बुकिंग मिळाली, कोणती तरी जाधववाडी DP रोडला ड्रॉप आहे. तर चला जाऊया, त्यांना पिकअप करून कंप्लीट करूया, बघूया कुठे ड्रॉप आहे त्यांचा.
आणि आलोय आपण आता लोकेशनला कस्टमरच्या. इथं समोरच लेफ्ट साईडला पिकअप लोकेशन आहे. तर चला बघू त्यांना पिकअप करू. तर मित्रांनो, आत्ता बघा आपण आहोत बोराडे वस्ती मोशीमध्ये. तर स्पाइन रोडवरून आपल्याला एक बुकिंग मिळाली. थांबलो होतो तिथं हॉस्पिटलच्या तिथं. तर तिथून एक बुकिंग मिळाली आपल्याला मोशी DP road. काहीतरी 64 रुपयाची होती ओलाची बुकिंग. ती ड्रॉप केली. लोकलच बुकिंग मिळत आहेत. आणि तिथं पण थांबलो 10 मिनटं. आणि तिथून आपल्याला दुसरी एक उबेरची बुकिंग मिळाली 53 रुपयाची. आत्ता इथं सोडले वैशाली स्वीटच्या इथं आतमध्ये, आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेची बिल्डिंग आहे तिथं बोराडे वस्तीच्या मोशीला. तर तिथं ड्रॉप केले आता इथं आणि थांबलो इथं. आता लोकलच बुकिंग वाजत आहेत आज, काय मोठे बुकिंग वाजत नाहीत. सकाळीची एक फक्त 250 रुपयाची वाजली होती जाधववाडीवरून, काहीतरी विश्रांतवाडी होती ती. तर ती आपण घेऊन कॅन्सल करून मारून टाकली. म्हटलं तिकडं जाऊन परत आपल्याला बुकिंग इकडले PCMCचे भेटली नाही तर परत अडकायला होईल. तर बघूया आता लोकलमध्ये का होईना पण करावं लागेल. आज लवकर जायचं आहे आपल्याला, धंदा कवर करायचा आहे. बघूया मोठी नाही मिळाली तर ज्या लोकल 40-50च्या मिळतील ॲक्सेप्ट करून पूर्ण करायचे. तर उबेरला आपल्याला इन्सेंटिव्ह पण आहे, काहीतरी 15 ट्रिपला 200 रुपये काहीतरी आहे. पण 3 बुकिंग झालीत आपल्या उबेरच्या आतापर्यंत. तर बघूया संध्याकाळपर्यंत होईल असं वाटतंय मला. नाही झालं तर बघूया, चला जे काही भेटेल ते भेटेल, भेटलं तर ठीकच आहे इन्सेंटिव्ह. तर बघूया चला आता इथं थांबले, इथं आपल्या मंत्राची सोसायटी आहे. तर ड्रॉप केले आता नाही थांबले, बघू काय भेटलं तर ठीक. तर मित्रांनो फायनली आत्ता आपण आलोय देव रोडमध्ये. मोशीला होतो आपण आणि मोशीवरून आपल्याला एक उबेरचीच बुकिंग मिळाली 16 किलोमीटरची, किवळे रावेत. त्याचे काहीतरी झाले बघा 272 रुपये झाले त्याचे, 16 किलोमीटरला उबेर नेले. आणि रावेतला ड्रॉप केलं ते शिंदे पेट्रोल पंपाच्या तिथं, आणि तिथून त्याच्या बॅक साईडला होतं. आणि तिथून आपल्याला दुसरी एक मुकाई मंदिरच्या तिथून एक पिकअप उबेरलाच मिळालं देव रोड. ते पण काहीतरी 2.5 किलोमीटरचे होते, त्याचे झाले 55 रुपये. 2.5 का 3 किलोमीटरचे होते, झालेत 55 रुपये. उबेरच्या 5 बुकिंग झालेत आपल्या आत्तापर्यंत कंप्लीट. अजून बघूया 10 बुकिंग अजून करूया, झाले तर ठीक, नाहीतर जाऊया. तर 15 बुकिंगला आपल्याला 200 रुपये इन्सेंटिव्ह आहे. इन्सेंटिव्ह कसा थोडाफार गॅसला तेवढा आपल्याला हातभार होते, 200 रुपये मिळाले तर. तर ठीक आहे, बघू. 2:30 वाजलेत आता आणि 5 वाजेपर्यंत बघू. इकडनं आता मिळेल बुकिंग. एक देव रोडची ॲक्सेप्ट केली होती मी आता, ओलाची होती, पण सॉरी देहूगावची होती, पण ती देहूगावात जाऊन म्हणलं तिकडनं काय भेटलं नाही तर अडकून पडायला होईल तिकडं, तर ती काय घेतली नाही. इथनं आता उबेरला पण मला मामुर्डी साईनगर वाजली होती, ती पण नाही घेतली, तिकडनं पण आउटसाईड आहे ती. तर त्यापेक्षा बघूया इकडं रावेत वगैरे निगडी वगैरे अशी मिळेल तर घेऊ, आणि लोकल तर लोकल करूया. चला तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत बघा कृष्णानगर कस्तुरी मार्केट. तर देवरोडवरून आपण ड्रॉप केला होता तिकडं, पण थांबलो तिकडं खूप वेळ, काय बुकिंग काय आपल्या रूटची भेटत नव्हती तिकडनं. मामुर्डी साईनगर वगैरे देवगाव वगैरे बुकिंग वाजवत होते तिकडनं. तर आपल्याला यायचं होतं निगडी साईडला इकडं, तर म्हणलं आउट साईडला जाऊन परत काय फायदा नाही, बुकिंग भेटली नाही तर रिटर्न यावं लागेल MT तेवढं. तर मग आपल्याला तिथून 4 मुली भेटल्या, त्यांना बडवाली गार्डनला यायचं होतं संभाजीनगरला, बडवाली गार्डनला सोडले त्यांना. तर त्याने आपल्याला दिले 40-40 रुपये पर सीट, 160 रुपये झाले त्यांचे. त्यांना गार्डनला सोडलं तिथं, आणि तिथून आपल्याला धनश्री हॉस्पिटल काहीतरी आहे, तर तिथून दुसरी एक लोकल बुकिंग मिळाली 1.5 किलोमीटरची, ती झाली 40 रुपयाची. तर ती होती इथं कस्तुरी मार्केट चौकात, स्पाईन रोडच्या इथं भाजी मंडईच्या चौकात वरती. तर तिथं ड्रॉप केले आता, आणि आता कस्तुरी मार्केटच्या इथं थांबलोय. आत्ता वाजलेत बघा 3, 3:15 झालेत, आता 3:30 झालेत सॉरी. तर बघूया अजून तास 1.5 तास थांबूया आणि निघूया मग हळूहळू घरी. काय मोठे बुकिंग भेटलेले नाहीत आपल्याला, लोकलच मारतोय. धंदा पण कमी आहे सध्या. पाऊस असला तर थोडा असतो धंदा, पण आज पाऊस वगैरे काय नाही. सकाळी थोडा होता पाऊस, पण आता पाऊस वगैरे काय नाही, ऊन पडायला लागले. कुठली वाजते मोरे वस्ती चिखली, तर मोरे वस्तीला खाली तिकडे जायला वैताग येतो. बघूया इकडं निगडी वगैरे काय चिंचवड वगैरे मिळेल तर घेऊन जाऊ. आत्ता आपण आहोत बघा चिंचवडला डीमार्ट जवळ. तर आपण कस्तुरी मार्केटवरून एक उबेरचीच बुकिंग आणली होती. त्यांना तपस्वी प्लाझा स्टार बाजारच्या तिथं ड्रॉप केलं त्यांचं, काहीतरी 50 रुपयाची बुकिंग होती ती. आणि आत्ता वाजलेत बघा 4:30. आणि तपस्वी प्लाझाच्या तिथून आपल्याला एक भाडं भेटलं डीमार्टच्या इथं, त्यांनी काहीतरी 60 रुपये दिले. तर ते आता इथं डीमार्टच्या इथं ड्रॉप केलं आणि बाहेर थांबलो इथं.
तर आत्ता वाजले 4:30 आणि आता आपल्याला घरी जायचं आहे. तर बघा, आजच्या दिवसात पाहिजे तसा काय धंदा झालेला नाही. सकाळी 11 वाजता निघालो होतो आपण, आता 4:30 वाजलेत, 5.5 तास झाले आपण काम करतोय. तर अर्निंग म्हणायचं तर बघा, उबेरला झालेत आपले 722 रुपये काहीतरी झालेत आणि ओलाला झालेत 270 रुपये. rapido तर का चालवलेच नाही. तर ठीक आहे, झालंय तरी 1000 रुपयाच्या आसपास झालं आहे आपला हातचा अर्निंग 5 तासामध्ये. काय मोठे बुकिंग मिळाले असते तर झालं असतं कवर, पण लोकलच मारल्या 50-60 50-60 अशा छोट्या मोठ्या वगैरे. मोठी बुकिंग एकच मिळाली आपल्याला उबेरची, फक्त मोशीवरून आपण किवळ्याला नेली होती ती. आणि तिथून एक आपण देव रोडवरून 160 रुपयाच्या ते प्रायव्हेट भाडं आणलं होतं तेवढंच, मोठे नाही तर बारीक लोकलच मारतोय. आणि सकाळी एक आपली झाली होती ओलाची 140 का 42 रुपयाची, तेवढ्याच, नाही तर बारीक सर्व लोकलच मारतोय सर्व. तर ठीक आहे, 1000च्या आसपास झाले आपला आजचं अर्निंग. ठीक आहे, 4:30 वाजलेत, आता जाऊया घरी. video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट.